नमस्कार मंडळी, मी अश्विनी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण लग्न पंक्तीमध्ये वाढला जाणारा पुलाव सोप्या पद्धतीत कसा बनवायचा ते पाहतोय. तर इथे ना आपल्याला पुलावाचा भात घ्यायचे, बासमती घ्यायचे किंवा ज्या तांदळाचा भात मोकळा होतो असा आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर इथे मी बिर्याणीचे तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी एक ते दोन वाटी तांदूळ घेतले, स्वच्छ निवडून घेतले आणि धुवून घेतलेला आहे. तर तीन वेळेस धुवायचे आणि यानंतर एका वाटीमध्ये बाजूला याला काढून ठेवायचे. पुलाव बनवण्यासाठी वेगळ्या भाज्यांची गरज नाही आहे. आपण ज्या भाज्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेल्या आहेत त्याच भाज्यांचा इथे वापर करणार आहोत. तर इथे मी तर साहित्य पाहूया. तर शिमला मिरची घ्यायची, फ्लॉवर आहे, कोथिंबीर, गाजर आणि आलं लसूण याची पेस्ट घेतली. तर इथे दोन मध्यम आकाराचे बारीक असे कांदे कापून घेतलेत. एक मोठा टोमॅटो घेतलाय, बारीक कट केलाय आणि दोन बटाटे साल न काढता कापून घेतले आणि यामध्ये मीठ टाकून पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. इन्स्टंट असं आपल्याला पुलाव बनवायचं आहे, यासाठी इथे मी कुकरचा वापर करते. पातेल्यात सुद्धा तुम्ही करू शकता, पण इथे इन्स्टंट आपल्याला पाच ते दहा मिनिटातच हा पुलाव बनवायचे. कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचे आणि यानंतर यामध्ये जिरे मोहरी टाकायचे. काही तुम्ही खडे मसालेसुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी टाकत नाही खडे मसाले, कारण लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे नाही वापर केला. आता कांदा आपण जो कट केला आहे तो सुरुवातीला टाकायचे. कांदा छान परतला गेले की लगेच टोमॅटो टाकायचा आहे. इन्स्टंट आपल्याला पुलाव भात बनवायचा आहे. आपण जो लग्न पंक्तीमध्ये खात असतो तोच पुलाव आपण बनवतोय, तर खूप सुंदर अशा चवीचा होतो. तुम्ही नक्की एकदा करून पहा. आता आपण टोमॅटो टाकलं की छान मस्त याच्यामध्ये फ्राय केल्यानंतर आलं लसूण याची पेस्ट टाकूयात. आता एकदा सगळं मिक्स करूया, कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा आपल्याला आपण ज्या भाज्या कापून घेतल्या होत्या सगळ्या, सुरुवातीला शिमला मिरची टाकायची, यानंतर फ्लॉवर टाकायचे आहे. आता यामधल्या स्किप भाज्या करायच्या. याशिवाय आपण यामध्ये फ्रेंच बीन्स टाकायचा किंवा वाटाणासुद्धा टाकायचा. खूप सुंदर असा आपला पुलाव होतो. तोच तोच मसाले भात दररोज खाऊन कंटाळा आला असेल ना, तर आठवड्यातून एकदा दोनदा करायला काही हरकत नाही आहे. यानंतर सगळ्यात शेवटी बटाटा टाकायचे. आता हे सगळं मिक्स करायचे. पाच मिनिटं मिक्स झाल्यानंतर ह्या सगळ्या भाज्या एकदा छान अशा मिक्स होतात तेलामध्ये. यानंतर सगळे आपले मसाले टाकायचे. तर आपल्या मसाला डब्यामधल्या ज्या कोणत्या मसाल्यांचा वापर आपण करतो तो यामध्ये मसाला टाकायचे. तर मी इथे एक्स्ट्रामध्ये गोडा मसाला, गरम मसाला आणि किचन किंग मसाला टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले फ्राय झाले की आपण तांदूळ टाकूया. स्वच्छ धुवून घेतलेला आपण यामध्ये बिर्याणीचा तांदूळ टाकलेला आहे. तर इथे मी दोन वाटी तांदूळ वापरलेला आहे. याकरिता मी इथे फक्त दीड तांब्याचा वापर करते. तर आपण बेतानी पाणी टाकायचे, कारण जास्त पाणी झालं की आपला भातसुद्धा चिकट होतो. तर आपल्याला हा भात मोकळा करायचा. यानंतर मीठ टाकायचे आणि तीन सिट्ट्या करायचेत आणि आपला हा भात रेडी होतो. तर तुम्ही बघू शकता आपला हा इन्स्टंट असा पुलाव तयार झालाय. छान असा लग्न पंक्तीत खातो अगदी तसाच झालाय. चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळेस हा भात नक्की करा.
दररोजचा तोच तोच भात खाऊन कंटाळले असाल तर तुम्ही हा नक्की पुलाव एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.